शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मी जा मी आज आलो होतो आमच्या मामाईच्या घरी आणि त्यांच्या तिथं होता मंगळागौरीचा सण. आता मंगळागौरीचा सण कसा करत्या कसा नाही आपल्याला सानिका दिदी सांगणार आहे. आणि त्या मंगळागौरीचं पूर्ण वैशिष्ट्य, Ganpati आल्यानंतर किती दिवसांनी येत्या, कसं येत्या, कसं आव्हान केलं जातं, त्यांची कशी पूजा केली जाती, हे सगळं आपल्याला दिदी सांगणार आहे. तर आपण दिदी कुणाच ऐकू. आता इथं मामा बसेले, इथं मामा आहे, हे दादा आहे, इकडं सचिन शेठ आहे.
नमस्कार, मी सानिका चव्हाण. आता मी तुम्हाला थोडी माहिती सांगते गौराईंबद्दल.
हां
ज्या Ganpati बसल्यानंतर गौरी आणि लक्ष्मी दोघी जणी माहेरवाशीण म्हणून घरी येतात आपल्या.
हां
तर तीन दिवसांसाठी ते येतात. पहिले आपण एका दिवसासाठी त्यांचं गौरी आवाहन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण पूजा वगैरे करायची. त्या आल्यानंतर त्यांना चहा देणं, पाणी देणं, जसं जसं आपण घरामध्ये जे स्वयंपाक करतोय, नाश्ता करतोय ते सर्व आपण त्यांना देत असतो.
हं, हं.
आणि त्या आज त्यांची पूजा होती तर आम्ही सर्व त्यांच्यासाठी रांगोळी, त्यांच्यासाठी सर्व आपल्याला फराळाचं बनवावं लागतं. जसं आपण दिवाळीला लाडू, करंजा, अनारसे बनवतो, ते सर्व असे पाच टाईपचे पक्वान्न बनवून त्याच्यानंतर पूर्ण खीर, पुरणपोळीचं असं जेवण बनवून त्यांच्यासाठी देतो आपण. तर हा आमचा
हां बोल ना.
हा आमचा ओम गणेश निवास, ज्याच्यामध्ये Ganpati बाप्पा आणि ह्या दोघी ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी आम्ही बसवलेल्या आहेत.
हां हां.
ज्यामध्ये आपली कनिष्ठा गौरी तुम्ही ब ज्येष्ठा गौरी तुम्ही बघूच शकता, जी स्वयंपाक करते, पोळ्या करते. तिच्या मागे आहे तांबे व पितळाची भांडी. आम्ही यातून हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय की आपल्या ज्या जुन्या परंपरा, संस्कृती होती, ज्यामध्ये तांबे व पितळाची भांडी आपल्या आरोग्यासाठी चांगली होती म्हणून ते यूज होत होती. त्यानंतर आपले Ganpati बाप्पा, त्यांच्यासमोर हे सर्व शेत आम्ही दाखवलेलं आहे. यातून आम्ही सांगू दाखव सांगू इच्छितोय की बळीराजा किती इम्पॉर्टंट आहे. शेतकरी जर सुखी असेल तर सर्वच जण सुखी राहू शकतात. त्यानंतर आपली कनिष्ठा गौरी, तिचं इथे देवघर आहे. ती इथे शिव शिवाच्या महादेवाच्या पिंडीवरती अखंड अभिषेक करताना आपल्याला दिसते. त्यानंतर ही सर्व आम्ही पूजेचं मांडणी केलेली आहे. आज पूजा झाली, आता उद्या त्यांचं विसर्जन असेल, म्हणजे उद्या त्यांचं त्या पुन्हा एकदा आपल्या सासरी परत जातील. धन्यवाद.
अं, दीदी या गौरी किती दिवसांनी येत्या Ganpati आल्यानंतर?
दोन ते तीन दिवसांनी, म्हणजे जसं आपल्या हां कॅलेंडरवरती असेल तसं.
हा का? हां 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 हा का?
कॅलेंडरवर असं याच्यावर.
हो
डेकोरेशन भारी करेल हा.
हो, आम्ही हे सर्व टाकाऊ वस्तूंपासून असं टिकाऊ सजावट तयार करण्याची प्रयत्न केलेला आहे.
बर.
म्हणजे असं जुन्या ज्या पण आपल्या घरात जे असेल काही त्यापासून आम्ही नवीन असं छान काहीतरी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां, तुम्ही दोघांनी केला का?
हो, आम्ही दोघांनी मिळून सर्व केलं.
वा, मस्त आहे.
त्यानंतर आमचे बाबा, पप्पा, काका सर्वांनीच मदत केली यामध्ये.
हम्म.
हे सर्व पेंटिंग्स पण तुम्ही बघू शकता, हे स्वतः आम्हीच केलेले.
शेत शेतकरी मित्रांनो, आपल्या मोबाईलची वहिले बॅटरी कमी, त्याच्यामुळं जास्त व्हिडिओ मोठा करता येणार नाही, पण तरी पण तुम्ही डेकोरेशन बघा किती मस्त करेल. नाही तर एवढा वेळ वेळात वेळ काढून ते ना मुलांनी लय भारी करेल. हे बघा कसं शेतकरी, तिकडे शेतकरी आहे, इकडे त्याची मंडळ आहे काम करून राहिली, तिकडे तांबे पितळाचे भांडे आणि एकच नंबर डेकोरेशन करेल. तर तुम्हाला सगळ्यांना मंगळागौरीच्या शुभेच्छा आणि आम्हाला पण इथं बोलावलं त्याबद्दल चव्हाण कुटुंबाच्या वतीनं पण मी आभार मानतो. धन्यवाद.